नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagari न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जामखेड तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. नगर जिल्ह्यातील खर्डा येथे तब्बल 34 वर्षांनंतर शाळेतील वर्गमित्र मैत्रीण आले एकत्र. 3 दशकांनंतरच्या भेटीत जुन्या आठवणीला उजाळा. भेट होताच अनेकांना गहिवरून आले. पुढच्या वर्षी पुन्हा भेटण्याचे मित्रांना वचन. महाराष्ट्रातील विविध बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल नंदाज किचन परंडा. आता घेऊन येत आहोत जेवणासह फॅमिलीसाठी नाश्त्याची उत्तम सोय. पुरी भाजी, वडाभाजी, पावभाजी, मिसळपाव, पोहा यांसह सर्व प्रकारच्या नाश्त्याची सोय उपलब्ध. पत्ता सद्दिवाल कॉम्प्लेक्स, महाराणा प्रताप, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. नगर जिल्ह्यातील ऐतिहासिक खर्डा नगरीत राज्यातील विविध भागातून तब्बल 34 वर्षांनंतर वर्गमित्र एकत्र आले होते. दिनांक 9 जून रोजी 10वीच्या व 1990च्या बॅचमधील सर्व वर्गमित्रांचा स्नेह मेळावा घेण्यात आला. या स्नेह मेळाव्यात उपजिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, पत्रकार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, प्राध्यापक, उद्योजक, व्यावसायिक एकत्र आले होते. या स्नेह मेळाव्यात अनेक मित्रांनी आयुष्यातील सुखदुःखाचे, आनंदाचे, संघर्षाचे अनुभव सांगताना अनेक जण गहिवरले. अनेकांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. आपल्या स्वाभाविक ध्येयावर आणि जगण्यावर लक्ष केंद्रित केल्यास जीवन सुखी होते. आपली जीवनशैली प्रकृतीला साजेशी ठेवत आयुष्याचा आनंद घ्या, असं मत सेवानिवृत्त शिक्षक गहिनीनाथ काकडे यांनी आयोजित वर्गमित्र स्नेह मेळाव्यात व्यक्त केलंय. अहमदनगर जिल्ह्यातील ऐतिहासिक खर्डा येथील इंग्लिश स्कूल खर्डा या शाळेतील इयत्ता 10वीच्या 1990च्या बॅचचा स्नेह मेळावा गेट टुगेदर सोहळा संपन्न झाला. 34 वर्षांनंतर व्हॉट्सॲपच्या माध्यमातून संपर्क झाल्यामुळे सर्वांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. या बॅचला अध्यापन करणारे शिक्षक गहिनीनाथ काकडे, अशोक भांडवले, रामचंद्र गुरसाळी, गेनबा शिंदे, गोरखनाथ राजगुरू घनवट सर यांची उपस्थिती होती. संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माजी विद्यार्थी दादासाहेब गीते, उपजिल्हाधिकारी पुणे, वैजनाथ पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जामखेड, पोलीस निरीक्षक विक्रम गौड, पोलीस उपनिरीक्षक रामा पवडमल, साहित्यिक गोकुळ गायकवाड, पत्रकार आनंद खर्डेकर यांच्यासह माजी विद्यार्थी उपस्थित होते. माजी विद्यार्थी गोकुळ गायकवाड लिखित धम्मपदा बोलती दोहे आणि गाथा हा ग्रंथ भेट देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, पोलादपूर अशा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माजी विद्यार्थी उपस्थित झाले होते. आपले मनोगत व परिचय करून देताना अनेकांच्या भावना अनावर झाल्या.
संपूर्ण दिवस गप्पा गोष्टी करत एकमेकांच्या सुखदुःखाची विचारपूस केली. सर्व जणांवर कुटुंबाची जबाबदारी असताना आज आपल्या मित्रमैत्रिणींसाठी एक दिवस राखून ठेवला होता. मुलींची उपस्थिती उल्लेखनीय होती. उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांनी वर्गमित्रांशी संवाद साधला. शंकर काशीद हे शाळेच्या गणवेशात सहभागी झाले. सर्वांनी एकत्रित नाश्ता केला. दुपारी स्नेहभोजन केलं तर सायंकाळी गप्पा गोष्टी करत करत पावभाजीवर ताव मारला. पावसाची रिपरिप सुरू झाली तरी सायंकाळी 6 वाजेपर्यंत सर्वजण सहभागी झाले होते. जाता जाता शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रमातून कोणाचाही पाय निघत नव्हता. एकमेकांचा निरोप घेताना नकळत डोळ्यांच्या कडा पाणावल्या होत्या. शेवटी सीताराम बाबा यांच्या समाधीचं दर्शन घेऊन पुढील वर्षी नक्की भेटू हे वचन देऊन प्रत्येक जण मार्गस्थ झालं. या कार्यक्रमामुळे अनेक आठवणींना उजाळा मिळाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश निकम, अशोक होडशीळ, सुहास गोलेकर, शंकर काशीद, मनीष सहानी, बबन बारगजे, वैजनाथ पाटील, नवनाथ गोपाळघरे, धन्यकुमार दाही तोडे, अलका कोकाटेंसह अनेकांनी खूप मेहनत घेतली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रयाग शिंदे तर आभार डॉक्टर कुमुदिनी काकडे यांनी मानले. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.